आता कधी आहे पेपर तुझ्या विषयात? पुढच्या रविवारी आहे ना बाबा. कशाचा आहे तो पेपर? रेल्वेचा आहे ना बाबा, रेल्वेचा. मागे दिला होता ना, मागे कशाचा होता पेपर? तो बी एम सीचा. मग नुसते काही पेपरच देत राहायचा की काही अं, भेटेल रिझल्टही? आता अर्धा एक मार्कानं कटते माणूस. चांगला करणं मग प्रयत्न. माहीत आहे ना तुला अर्धा एक मार्कानं कटते म्हणून. हो हो बाबा, सुरू आहे ना, करत आहो तरी. अरे शांता, सांगितले का मग?
का सांगितले का म्हणता?
ते रात्री बोलली ना तू, हं? पार्टी म्हणून राहिल्या म्हणून बाया, सांगितले का मग आज नाश्त्याचा आपल्याकडे आहे म्हणून? बाबा कशाची पार्टी? अरे आपण ट्रॅक्टर घेतला तर तुझ्या आईला तुझ तिच्या मैत्रिणी बोलत आहेत की पार्टी नाही देत, पार्टी नाही देत म्हणून, हं? आणि मला माझे मित्र, हो बाबा मलाही म्हणाला चिकूई, हं? मी म्हणलं तू येतं इकडे मग विचारतो तुला. हा चिकूई म्हणाला, मयूरही म्हणाला, इकडे आहेत नाही तरी बोलतात. हो तर ते म्हणतात, तर म्हटलं नाश्ता वगैरे देऊन देऊ बोलवून. कशाला नाश्ता देतात बाबा, हं? मस्त जेवणच देऊन द्या, मसाला भात आणि गुलाबजामुन होते पार्टी.
हो विशाल बरोबर म्हणून राहिला, मसाला भात आणि गुलाबजामुन आणि दूध तर आपल्या घरी होते, हं? कळी देऊन देऊ म्हणजे झाला.
असे म्हणून राहिले का? तर ठीक आहे ना, असाही जमते हं, नाश्ता देण्यापेक्षा. सांगून दे ना मग जेवण.
हो आज नाही जमत ना.
काहून आज काहून नाही जमत?
आज जर करवून तर मग मला घरीच राहावं लागेल ना. आज नाही होते बाबा मक्का लावून इंदूच्या वावरातला, मग आज मी नाही जाईन. हं? काल तर पूर्ण बाया नाही आल्या होत्या, मग का म्हणेल इंदू. त्याच्यापेक्षा तुम्ही आज सामान बिमान आणा, हं? आणि उद्या देऊ मग बढिया, आणि परवापासून मग आपल्या वावरात मक्का लावणे.
हो हो असाही जमते वगैरे म्हणा.
हो सामान बिमान लागेल ना, सामान वगैरे आणून घ्या. तुम्हाला कोणाकोणाला सांगायचे आहे तुम्ही सांगून द्या, हं? उद्या आहे म्हणा पार्टी, या म्हणा उद्या.
पण उद्या किती वाजेची ठेवू मग पार्टी?
हो बापा तो पण आहे. हो किती वाजेची ठेवायची उद्या पार्टी? सगळे तर आपापल्या कामावर जातात ना, कोणीच घरी राहत नाही. सकाळची ठेवला तेही नाही जमत, एक तर सायंकाळची ठेवा लागेल.
आई मी का म्हणतो पाच सहा वाजेची ठेवा, हं, जेवणाची वेळ.
अहो मी काय म्हणते, आपण मसाला भात कढी गुलाबजामुन देतच आहोत नाही का? हं, आपल्या इथं खूप दिवस झाले सत्यनारायणची कथाही नाही झाली, तर कथाच करून घेऊ का मग उद्या? पंडितजीला सांगून द्या, कथेचा सामान लागेल बस. आणि ट्रॅक्टरची पूजा बिजा ते चांगल्या प्रकारे करून देतील नाही का? आपण तर अशीच केलं. आता मस्त मार्गशीर्ष महिनाही सुरू आहे, हं? असंच करू.
ठीक आहे ना मग, तुझ्या मनात आला विचार तर असाच करू. तू तर रात्री काही सांगितली नाही ना असं?
ओ आता आला माझ्या डोक्यामध्ये विचार, आतापर्यंत नव्हता आला बाबा. आता ह्या विशालनं म्हणाला म्हणून की मसाला भात देऊ, कढी देऊ, हं, गुलाबजामुन देऊ, तर म्हणून माझ्या डोक्यात विचार आला की आपण जेवण तर देत आहोत, आपल्या घरी नवीन ट्रॅक्टर घेऊन आणलो तर मस्त कथाच करून टाकायच्या. विशाल तुला कोणाकोणाला सांगायचं आहे तर तू सांगून देशील.
मी कोणाला सांगू आई? हं, माझे मित्र तर ते बाहेरच राहतात.
अहो आणि तुम्ही पण सांगून द्या, हं, तुमच्या मित्रांना.
तू सांगायला जाशीलच ना तर सगळ्यांचं जेवण आहे म्हणायचं झालं, तेच माझे मित्र. अजून कुठले माझे मित्र आले दुसरे?
हो हे गावातले तर ठीक आहेत, अजून कोणी असतील तर दुसरे म्हटलं जे हसत असतील तुम्हाला.
हम्म, आता सारी दुनियाच हसते, सगळ्यांनाच बोलवायचा का?
हुट बाबा तशी नाही म्हणत हो, तुम्ही आपल्या परीनं सांगा कोणाकोणाला सांगता तर.
नाही नाही मी नाही सांगत, तू सांग कोणाकोणाला सांगायचं आहे तर सगळेच येतील त्याच्यामध्ये.
हं, ठीक आहे. तर मग आज तुम्ही चालले जा आणि कथेचं सामान वगैरे घेऊन येऊन जा. मी आता वावरामध्ये जातच आहे तर मग वावरामध्येच सांगून देईन, आता कशाला सांगू. आता कुंता मी आणि हे इंदू तिघी जणी आहोत आता. ललिता तर म्हणत होती बापा आज येईन म्हणून, येते का तर का माहीत. येईल तर मग तिलाही सांगून देईन. हं? उद्या मग त्या लवकर येतील.
हो ठीक आहे ना, सांगून दे. आणि हा सोनू कुठे आहे तो सोनू?
तो गेला आहे बापा दौड मारायसाठी. तो भरतीची तयारी करून राहिला आपला. सकाळ सायंकाळ जाते रनिंग मारायला.
हो का, चांगला आहे चांगला आहे.
चला ना मग जेवण करून घ्या, मग मला वेळ होते जायला.
हो हो चल चल.
अहो ना तो वाईट वगैरे झाला का करून?
झाला तरी वाईट वगैरे करून झाला. आता आज बियाणे घेऊन आणीन म्हणतो.
हो आणून घ्याल आणि सामान पण आणून घ्याल.
आणि भाजीपाला भाजीपाला का लागेल?
आता मसाला भातासाठी का भाजीपाला लागते? गोबी, आलू आणि मटर आणून घ्याल.
अं, मटर म्हणजे वाटाण्याच्या शेंगा ना?
हो जी, मटर नाही समजत का तुम्हाला?
नाही नाही समजलं वगैरे मटर म्हणली तर, पण अं, कसं कन्फर्म करून घेतो म्हणलं वाटाण्याच्या शेंगाच का म्हणून.
हो हो वाटाण्याच्या शेंगाचे.
हं, ठीक आहे ना ठीक आहे. अं, विशाल येतो का तू की तुझा अभ्यास आहे करायचा?
अहो आता विशालला कशाला नेता, पेपर आहे म्हणते ना तो.
हो तर म्हणूनच विचारून राहिलो. आता सोबती नसतील कोणी तर मग येतो मी. बा बाबा कोणी मिळतात का तर सोबत येणारे? नाही हा तुझ्या रमेश काका येईन म्हणे वगैरे म्हणा.
तर झाला ना मग येईन म्हणत होते तर त्यांनाच घेऊन जा ना, कशाला विशालला चल म्हणता.
हो हो त्यालाच सांगतो चल म्हणून.
अजून यायच्याच आहेत बापा, ह्या गेल्या तर नाही असतील? नाही नाही, सरपंच बाई तर आमच्या घरासमोरूनच गेली. हं, कुंताच्या घराकडे जाताना दिसली तर मी पटकन निघाली. याच्याच असतील त्या. इथंच वाट बघते, पाहते थोडा वेळ, नाही दिसतील तर मग जाईन वावरात. इंदू ते पाय ते समोर, हां ते पाय ललिता उभी आहे. येऊन राहिल्या वाटते, येऊन राहिल्या. बापा शांतताई कोणता, चला ना, इथं काऊन थांबले तुम्ही? चला बापा लवकर. हो हो चला ना चला. थांबा ना बापा. काऊन ललिता कशासाठी थांबायचे आम्ही? आणि इथं का करून राहिली तू? काऊन शांतताई रात्री सांगितली होती ना मी मी येईन म्हणून. हं, झाली माझी चूक. सरपंचताई नाराज आहात का तुम्ही? नाही बापा, मी कशाला नाराज राहीन तर माहीत नाही. नाही नाही एकदम खुश आहे मी. <laughs> नको बापा उलटे पुलटे असं नका बोलू. हं, झाली म्हटली नाही एक वेळा माझी चूक, नाही जायला पाहिजेत होता मला. कुठं गेली होती तर मला तर काही माहीत नाही आहे. सगळं माहीत आहे, सगळं माहीत आहे तुम्हाला. तू कुठे जा कुठे ये, मला का करायचं आहे त्याच्याशी? तो तुझा पर्सनल मॅटर आहे, मी कशाला काही हस्तक्षेप करू त्याच्यामध्ये तर माहीत नाही. मी काही म्हणत होते तुला, काऊन नाही गेली त्यांच्यासोबत? हं? जायला पाहिजेत होता का तुमच्यामुळे का माझ्या मक्का लावणार राहत होता का? नाही नाही, कोणाच्या कोणामुळे काही काम अडत नाही. पण आता मी येत आहे तुमच्या वावरामध्ये. कशाला बापा माझ्या वावरामध्ये येते? हं? राहू दे, आज नाही होईल तर उद्या अजून जाऊन ना लावू. जा तू जिथं जात होती तिथंच जा. बघा ना शांतताई, समजावा ना थोडा. का ललिता आधी गलती करते आणि आता समजावा म्हणते. मग आता झाली म्हटलं ना गलती. आता मला माझ्या गलतीचा एहसास नाही राहिला असता तर मी आली असती का? हं? नाही म्हणत असाल तर जाते बापा घरी वापस मी. हो हो जा जा घरी वापस जातो. राहू दे ना इंदू, आता राहू दे गुस्सा थोड नको असे बोलू. आता आपली रोज टाकून ते इकडे आली ना, जाऊ दे. हं? का म्हणतात ते म्हणतात ना की सुबह का भुला शाम को वापस आए तो उसको भुला नहीं कहते. तशासारखी आता ही ललिताची गंमत झाली. करून दे, माफ करून दे. का शांतताई माफ करून द्या म्हणता का? मी रोजी बिजी देणार नव्हती का? असा कोणी जाते का हं? तोही कामावरून?
सरपंच ताई एक चान्स द्या ना. हं? आता गलती झाली माझी, एक चान्स द्या बापा. हो हो इंदू, देऊन दे एक चान्स म्हणत आहे तर. नाही गेली ना आज, आणि बघ ना तू बोलवली नाही तरी ते आली. हं? बोलवायची वाट बघितली का? कशाला बोलवायची वाट बघेल तर ते, आणि अं, का मी ति- तिला कशाला बोलवायला जाईन? माहीत झाला ना मला ह्या दुसरीकडे गेल्या होत्या म्हणून. हं? ठीक आहे, कोणत्या दुसऱ्या अं, काही कामानिमित्त गेल्या असत्या ते वेगळी गोष्ट, आणि गेल्या तर गेल्या, सांगितलंही नाही यांनी मला. जाऊ द्या आता, जो झाला तो जाऊ द्या. पाणी टाका बाबा आता त्याच्यावर. अं, चल ललिता, चल बरं चल. पण ह्या सरपंच ताई त्या काही नाही म्हणत, आता थोडाशी नाराज आहेत. चल तू चुपचाप. हो ललिता ताई, चला चला.
हो हो ठीक आहे ना, नक्की नक्की भाऊ. हो सांगतो ना, सांगतो. नाही बाबा नाही विसरत. हो येणं झाला तर ये मग गावाकडे. ठीक आहे ठीक आहे हो.
महेश बापा घरीच आहेस, जातो म्हणत होतास ना?
हो जातो ना आई, जातो. फोन आला होता.
कोणाचा फोन आला होता तर? हं? मार बोलत होतास ना, आवाज येत होता.
अ, उमेशचा फोन होता, उमेशचा.
का म्हणत होता? त्याला तर मावशीची आठवणच नाही येत. हं, बोलच आहे बाबा माझ्यासोबत तर कसा पैशावाला झाला, मोठा लोक झाला तर विसरूनच गेला मावशीला.
विचारत होता मावशी कुठे आहे म्हणून. आता मला जायचा होता बाहेर, तर मी म्हणलं झोपली आहे म्हणून सांगितलं तुला.
हो का? हं, चांगला झाला. का म्हणे तर? हं, काहून फोन केला होता?
अं, मुलगी पहा म्हणे भाऊजी, मुलगी पहा म्हणे.
हं, करून राहिला का यावर्षी लग्न?
हो आता करतो म्हणे बाबा यावर्षी लग्न.
माझ्याजवळ दिलाच नाही, काढलो असतो चांगली वरात त्याची. अजून राही म्हणलो असतो एक दोन वर्ष. बत्तीस वर्षाचा झाला असेल नाही?
हो ना आई, बत्तीस चालू आहे त्याला.
म्हणलाच नाही का काम राहिला तर फोन करतेस म्हणा, एवढ्या दिवस झाला म्हणा एक फोन नाही आला म्हणा तुझ्या.
हां का म्हणावंच आहे आई, तू म्हणशील बाबा, आपण नाही म्हणत.
म्हणेनच मी. इकडे येते सुट्ट्यावर तर मावशीची भेट घ्यायसाठी नाही येत. अजून लग्न व्हायचंच आहे, लग्न झाल्यावर माहीत नाही बाबा कसा करते तर हा पोरगा.
बाबा रमेश मस्त बसला आहेस ना, हं? फोनही केलो अं, लवकर जाऊन म्हणून तर ये आलासच नाही. नाही नाही शांताराम भाऊ, येतच होतो तर फोन आला, मग फोनवर बोलत राहिलो म्हणून वेळ झाली. मी म्हणतो काहून नाही येऊन राहिला बाबा, काहून नाही येऊन राहिला, हं? किती वेळचा फोन केलो. चल आता गाडी धरूनच आलो आहे इकडे. बस ना आता शांताराम भाऊ, हं? चहा पिऊ. राहू दे बाबा चहा, फालतूमध्ये काकूला त्रास.
नाही ना शांताराम, बनवतो ना, बस ना.
बनव आई, पटकन बनव बरं दोन कप चहा.
हो हो बनवतो.
या भाऊ बसा. का रमेश कशाला काकूला त्रास दिलास तर माहित नाही. नाही नाही शांताराम भाऊ, तुम्हाला आवडते चहा पिणे? हं? हो आवडते म्हणा. कोणाचा फोन होता तर फोनवर बोलता बोलता इथं येऊ शकत होता. अं, त्या माझ्या मावस भावाचा फोन आला होता खूप दिवसाच्या नंतर, मुलगी सांगा म्हणे. सोयरकीच्या होत्या गोष्टी सुरू. असं का, कोणासाठी मुलगी? माझ्या मावस भावासाठी. हं, तो तिकडे कुठं राहते बाबा तो? हां खूप दूर राहते म्हणत होता ना. हो ते हॉटेल मॅनेजमेंट केलं आहे त्याने, फिरत राहते बाबा, सहा सहा महिन्यासाठी आठ आठ महिन्यासाठी जाते.
कुठं इटली तर फ्रान्स तर काही सांगा नको. मॅनेजर आहे ना हॉटेलच्या. हो का? हो तर आता लग्न करून राहिला तर मुलगी सांगा म्हणते आता. मी म्हटलं आता लक्षात आणतो, विचारतो एका दोघाला, सांगतो म्हटलं मग. हो सा पेमेंट तर भरपूर असेल मग त्याच्या नाही? हो, महिन्याच्या एक लाख रुपये आहे त्याचा पेमेंट. बाप रे बाप, पोरगी मग चांगलीच पाहिजे, शिकली सवरली नाही का? हो, तो अशी तशी पोरगी मागेल का?
रमेश, नेहा चहा ने.
हो आलो आई आलो.
झाला बापा, आता एकच बांधी राहिली नाही शांताबाई, होऊन जाते. हां, पाच वाजेपर्यंत होऊन जाते. हो होऊन जाते. बरं झालं ना ललिता आली तर, नाही तर एकाच बांधी लावायची राहिली असते. अ, शांताबाई, मग अशी काहीतरी गोष्ट सुरू होत्या ना तुमच्या कुंतासोबत, सामान की घ्यासाठी गेले असे म्हणत होते ना, काय आहे ते तुमच्या घरी? हो बा, मग अशी सांगते म्हटली तर सांगता सांगता राहूनच गेली. हो तेच तर म्हटले मी, बोलत होते काहीतरी आणि मग अ, कोण आले बापा? हां, आमच्या इथले सरपंच जे आले तर मग अ, का दुसऱ्याच गोष्ट निघाल्या नाही का? हो हो, मग त्या दुसऱ्याच गोष्ट झाल्या. हां समजलं समजलं, ट्रॅक्टरची पार्टी बिर्टी असेल नाही शांताबाई? हो हो हो, ट्रॅक्टरची पार्टीच आहे. काल हसले बापा, हे ललिता हसली, अजून कोण सूर्यकांता होती, रजनी होती, दुर्गा होते, या बोलल्या म्हणतात अ, काही पेढे बिडे काही दिले नाही, हं? ट्रॅक्टर येऊन गेला, तीन चार दिवस झाले तरी. मी म्हटली मिळतील ना पेढे, का पेढ्याची मोठी गोष्ट आहे नाही का? तर मग म्हणायला बसले नाही नाही पेढे आता पेढे नाही पाहिजेत म्हणे, पार्टीच पाहिजे म्हणत होते तुमच्याकडून, अशा बोलल्या बापा. तर मी सांगितले यांना, तर मग अ, ठीक आहे म्हणतात हे, ग- देऊन देऊ म्हणतात पार्टी. वा शांताबाई तयार झाले का भाऊ? हां पहा बरं, आणि तुम्ही नाही नाही म्हणत होते बापा. तर मी समोरच्या समोर कशी म्हणू की हो देईन हो देईन म्हणून, घरचे माणूस तर तयार पाहिजे, म्हणून मी मागे पुढे पाहत होते. शांताबाई पार्टी म्हणजे मग कशी पार्टी आहे? हं? लाऊडस्पीकर वगैरे आहे, हं? नाचगाणे आहे ते का डीजे बीजे आहे का? नाही बापा इंदू, कशाला डीजे बीजे फालतू सोंगाडा करायचा. आता पार्टी पाहिजे तर आता म्हणजे जेवण जेवण देऊन देऊ. आता असा विचार आहे, मसाला भात द्यायचा, कढी आणि गुलाबजामुन. आणि म्हणलं आता जेवण देतच आहोत तर उद्या सकाळ उद्या दुपारी नाही का कथा ठेवून देऊ म्हटलं, हं? आपल्या घराची शांती विंती होते आणि पुजारीच्या हातानं ट्रॅक्टरची पूजा वगैरे होऊन जाते. नाही नाही शांताबाई, चांगला विचार आहे, मस्त मस्त विचार आहे, आपल्याला पटलं बापा. हो कशाला डेकोरेशन फेकोरेशन पाहिजे, हं? आपली एक साधी कथा ठेवून द्यायची आणि जेवण देऊन द्यायचा. जमते ना ललिता? हो हो शांताबाई जमते जमते. आता पार्टी पार्टी केला तर मला तसंच वाटलं बापा, हं? काही म्हणलं डी जे बीजे लावतील, डान्स वगैरे होतील. नाही बापा, तो तेवढा देखावा नाही करत आपण फालतूमध्ये पैशाचा खर्च. आता डेकोरेशन म्हटलं म्हणजे दहा हजार रुपये लागतीलच, मग तेवढ्या पैशामध्ये जेवणाचा होते होते की नाही सांगा आता तुम्ही. आहे ना समोर अजून विशालचं लग्न आहे तर मग करू मस्त, हं? जेवढं नाचायचं आहे तेवढं नाचाल मस्त. हो बापा, तेव्हा नाचू नाही तर का तर. चला मग आता गोष्ट सांगत नाही बसू, पटापट आता ते एक बांधी आहे लावलू केला ना घरी गेला. आता कालपासून थंडी वाढली, बादल बादल होती तर थंडी लागत नव्हती, काल जे ऊन तापली आहे तर अशी थंडी वाटून राहिली, काही सांगू नको. हो हो चार वाजले का थंडी शिरते, आतापासून थंडी लागून राहिली नाही? हो, आणि सकाळी उठूच नाही वाटत, असं वाटते पांघरुणातच राहावा. हो बाबा, हिवाळ्यामध्ये थंडी लागल्याच पाहिजे, नाही तर आता हिवाळ्यामध्ये गरमी होत होती. पहा आता तिघींनाही सांगते, उद्या लवकर कामं बिमं करून हं, घरी यायचा. कथा आहे बारा एक वाजेचीच आहे कथा, नाही तर दोन वाजतील म्हणा कथेला, पण तुम्ही या एक वाजेपर्यंत घरी. उद्या कुठं वावरा बिवरात जायचा नाही, आता झाला ना तुमच्या, मग परवापासून आमच्या वावरात मका लावणी सुरू. शांताबाई माझा तर उद्या नाही जमणार बाबा. काहून हो इंदू, काहून नाही जमणार तुझ्या उद्या? उद्या मीटिंग आहे ना शांताताई, ग्रामपंचायतमध्ये मीटिंग आहे ना उद्या. हो तर किती वाजेपर्यंत राहील तर मीटिंग? आता दोनही वाजू शकतात. हो तर दोन वाजू शकतात, तर दोन वाजेच्या नंतर तर ये- येशील ना? हं? हो हो दोन वाजेच्या नंतर येईन ना. नाही म्हटले की नाही की बारा एक वाजेपर्यंत ये म्हणून म्हणून. हो तर आता मीटिंग आहे तर दोन वाजेच्या नंतर येशील, आता मीटिंगच आहे तर तूही का करशील? कोणता तू लवकर येशील, लवकर कामं गिमं आटोपून. पहा बाबा माझी बहीण हं, उद्या लवकर येशील म्हणते, पण अशी नाही म्हणत आजच चल म्हणून. पाय आता हिला आज चल म्हणेन तर हे येईल का खरोखर आमच्या घरी? मोठी म्हणून राहिली हं. काहून नाही येईन तर ताई, घरी भाऊजीला पाठव आणायसाठी, येतो नाही तर का? हो राहू दे राहू दे, शहाणी कुठली नाही तर मोठी येणारी आहे तर. शांतताई पाठवा ना खरोखर, हां येतो म्हणते ना, पाठवा बरं. हो पाठवतो बरं. नाही नाही ताई मजाक केली मजाक केली, उद्या येईन लवकर येईन. पाय आता हे कुंता हां आता पाठवतो म्हणलं तर आता म्हणते मजाक केलं म्हणते. माहीत आहे ना मला नाही येत हे, किती काही करीन तरी. हां लग्नामध्ये पाठवीन, दोन दिवसाच्या आधी पाठवीन आणायसाठी.
झालं का शांता, सांगून झालं सगळ्यांना?
सांगितले बापा, कालच तर सांगितले ना, वावरामध्येच सांगितले काल. फक्त आता कोणाच्या घरी, गंगू मावशीला सांगितले आणि मंजुळा काकूच्या घरी गेली होती, मंजुळा काकूही नाही आहे अजून, दुर्गा रजनी आहेच नाही आणि सूर्यकांताही नाही आहे.
कुठं गेल्या तर ह्या कुठं गेल्या?
बापा त्या त्या दिवसपासून जातात तरी, आजच्या दिवस काहीतरी आहे म्हणत होते बापा. कापूस वेचायला नाही जात का? पहा ना नऊ वाजे गेली मी त्यांच्या घरी, हां तर त्या चालले गेले होते, साडेआठ वाजेच गेले. आणि आपल्याकडे बोलवला तर किती अकरा वाजे येतात.
हो शांता, मी ते केळीचे पानं आणायला गेलो ना तेव्हा हं, ते टाटा सुमो दिसली वगैरे त्या काकाच्या घरासमोर.
हो गाडीनंच जातात, आठ वाजे येऊन जाते खरं गाडी इथं.
बारा वाजून गेले, कोणीच नाही आले आहेत ना. सांगितले नाही का यायला लवकर?
अहो येतील ना का, मसाला भातच कढीच बनवायची आहे ना, आणि सायंकाळच्याच जेवण आहे. महाराजजींना लवकर नाही बोलवले का? हं कथा आपली आटोपल्या पाहिजे लवकर, म्हणजे मग स्वयंपाकाला नाही लागत, दोन तासामध्ये नाही तर स्वयंपाक होते. आता हे ललिता ना कुंता आहे, या दोघी जणी येतील तर त्यांना गुलाबजामुन बनवा म्हणे. रात्री बनवून ठेवीन म्हटली तर थकल्यासारखा वाटत होता बापा, झालाच नाही बनवून. आता सगळा भिजव भाजव केली आहे, येतील ना बनवतील. सांगितले नाही का महाराजजीला लवकर यायसाठी?
सांगितलं ना बाबा, लवकर यासाठी सांगितलं, साडे अकरा वाजेपर्यंत या म्हणून सांगितलं.
याचेच आहेत ना, मग पूजा बिजा मांडायला वेळच लागते, एक तास तर तयारीच करायला लागेल.
काहून तुझी तयारी नाही झाली का?
होट बापा, माझी तयारी नाही म्हणत आहे. कशी दिसते तर मी दि- तयारी झाल्यासारखी नाही वाटत का?
वाटून राहिली म्हणली ना तू तयारीसाठी एक तास लागेल म्हणून.
अहो पूजेची तयारी म्हणत आहे. हं? ते पूजेची तयारी करायला लागत नाही का?
आता सगळं सामान तिथं झालं नेऊन, हं? फक्त महाराजजी आले की ते तयारीला लागतील.
आणि ह्या सोनू विशाल त्यांचा झाला का?
हो हो तेही तर रेडीच आहेत ना.
ते ट्रॅक्टरला झालं का? धुतलं थोडासा? धु धुतलं नाही का ट्रॅक्टर?
धुतला तरी दोघाही भावांनी धुतला तरी त्यांचा एक काम नाही झाला बापा.
कोणतं काम राहिलं?
ट्रॅक्टरला हार लागेल ना, हार नाही झाली बनवून.
झाली झाली, हार वगैरे बनवून झाली, रेडी आहे. कालच वावरातून मी फुलं आणली येता येता.
बरा झाला शांता आणली तर, माझ्या लक्षातच नव्हता.
शांता, ओ शांता.
मावशी ये ना, ये इकडेच आहे. मावशी लवकर यासाठी सांगितली, उशीर केली बाबा तू.
आता शांता का करते, हे गेली कावेरी तिकडे वणीवर, तर सगळा पसरलाच होता ना भांडे तर धुना.
मावशी कपडे म्हणजे आपलेही कपडे नाही धुवून गेली का? हं? तुझ्यासाठीच ठेवते का?
नाही नाही, तिचे कपडे नव्हते, पांडूचे, माझे ना माझ्या पोराचे. आंघोळच करून नाही गेली तर कुठले कपडे राहतील तिचे?
असं म्हणजे बिना आंघोळीनेच गेली का?
हो, वेळ झाली म्हणते आणि गेली, गाडी येऊन गेली होती ना.
पप्पाची महाराजजी आले ना? आले का महाराजजी? हो हो चला. हो येतो, पाणी गिनी दे प्याचा महाराजजींना. हो ठीक आहे ना. शांता चल पटकन, महाराजजी आले.
हो हो. हां मावशी ते लसण अद्रक देते मी छिलायला, लसण अद्रक छिलून ठेवून दे.
हो हो ते.
आणि मग कथा सुरू झाली का येशील तिकडे ऐकायसाठी.
हो ठीक आहे ना.
आणि मावशी हे ललिता ना कुंता येईल ना तर त्यांना ते गुलाबजामुन बनवायला सांगून देशील, सांगतो मी. चल मावशी तिकडे किचनमध्ये.
हो हो चल चल.
तर मंडळींनो या व्हिडिओमध्ये एवढंच. या मग सगळेजण, तुम्हाला पण निमंत्रण आहे. कशी वाटली मग व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.
शांता लवकर ये.
चला मंडळींनो ठीक आहे, बोलवत आहेत, मी जाते.